भुसावळ तालुक्यातील गौण खनिज आशिष गौतम यांच्या क्रिएशन मशीनची चौकशी होणार का? अधिक माहिती अशी की भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथील जंगलामध्ये आशिष यांच्या खडी मशीनमध्ये येणाऱ्या गौण खनिजाची चौकशीसाठी तहसील कार्यालयातील व त्या विभागाचे महसूल विभागीय चौकशी अधिकारी अशी त्यांच्या खडी मशीनमधील प्रदूषण विभाग सखोल चौकशी करेल का? दुसरे गौतम यांची देखील खडी मशीनचा आवाज व प्रदूषण व त्या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून या दोघेही खडी क्रेशर मशीनच्या चौकशीमध्ये अनेक त्रुट्या आढळत आहे. मग याची चौकशी आता प्रांत व जिल्हाधिकारी करतील का? जळगाव जिल्हा महसूल अधिकाऱ्यांचं पथक या ठिकाणी जाऊन सखोल चौकशी करावी. तसेच यांचे बेकायदेशीर वाहन देखील या रस्त्याने येत असल्यामुळे या रस्त्याला अनेकदा खड्डे पडले, म्हणजे कुठेतरी शासनाचे मोठे नुकसान करणारेही खडी मशीन दिसत आहे. आता याच्या सर्व पंचनामा करून व 5 वर्षाच्या कालावधीत या 2 क्रेशर मशीनमध्ये काय घडलं, तसा शासनाचा परिपूर्ण कर भरला होता का? एवढा मोठा लाखो रुपयांचा महसूलही खडी तयार करताना गौण खनिजाचं उत्खनन, ज्या खड्ड्यामधून दगड आणण्यात आले त्या खड्ड्यांची पूर्वपरवानगी ऑडिट झाले होते का, याची सखोल चौकशी करावी व या 2 खडी मशीन बंद करावी अशी मागणी अनेकदा झाली असून पण या भ्रष्ट व काही तांत्रिक अडचणी दाखवून अधिकाऱ्यांनी डोळेझाकपणा केला आहे. म्हणून याची सखोल चौकशी करावी अशी मागणी जोर धरीत आहे व चौकशी करून त्या 5 वर्षाच्या कालावधीत या 2 क्रेशर मशीनमधील आतापर्यंत शासनाला अनेकदा खोटी माहिती दिल्याचं बोललं जात आहे.